बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रस्तुत करता राजेंद्र साठे पाटील यांचं जय ऑटो पार्ट्स, सर्व प्रकारच्या वाहनांचं स्पेअर पार्ट मिळण्याचं एकमेव ठिकाण. सटाणा फाटा, समृद्धी महामार्गा शेजारी, गंगापूर रोड, vaijapur, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील vaijapur Gangapur vidhansabha क्षेत्रामध्ये सध्या विधानसभेचा महासंग्राम सुरू आहे आणि या विधानसभेच्या महासंग्रामामध्ये नेमकं काय स्थिती आहे या सगळ्या गोष्टींवर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत सहभागी झालेले आहेत शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाच्या जिल्हा प्रमुख महिला आघाडीच्या ज्या आहेत त्या भोपळेताई, खूप खूप स्वागत तुमचं. गावाकडं आणि शहराकडं या दोन गोष्टींकडं सध्या विकासाच्या बाबतीत कसं पाहिलं जातंय आणि विरोधक टीका टिप्पणी करतायत, काय सांगाल?
vaijapur तालुक्यामध्ये जवळजवळ आम्ही जवळजवळ 30 वर्षापासून मी बोरनारे सरांबरोबर काम करते. मी जवळजवळ बोरनारे सर आणि मी आणि तालुका प्रमुख आम्ही बरोबरच होतो. नंतर ते जिल्हा परिषद लढवली त्यांनी, मग नंतर मी उपजिल्हा संघटक झाले आणि मग मी सरांनी मला जिल्हा प्रमुख केले आणि 30 वर्षापासून मी बोरनारे सरांबरोबर काम करते आणि वाणी साहेबांबरोबर आम्ही बरोबरच काम केलेले आहे. त्यामुळे बोरनारे सरांनी प्राध्यापक बोरनारे सरांनी बरेच काही तालुक्यामध्ये आमदार झाल्यानंतर काम केले. आमदार झाल्यानंतर त्यांनी प्रत्येक गावामध्ये रस्त्यांचे कामं केले, सभामंडपचे कामं केले, पाण्याचे प्रश्न मिटवले, फिल्टर पाण्याचे बऱ्याच ठिकाणी फिल्टर पाणी आणलेले. असे आमदार आपल्याला पहिल्या वेळेसच लाभलेले. आणि 2.5 वर्षापासून शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून तर त्यांनी बराच आता निधी दिलेला आहे. त्यामुळे बोरनारे सरांनी कुठेही कामाला कमी केलेले नाही, त्यांचे कामं खूप झालेले. असे आमदार आपल्याला पहिल्या वेळेसच तालुक्यामध्ये लाभलेले आहे. याच्या अगोदर बरेच आमदार होऊन गेले, पण कुठल्याही आमदारने असे कामं केलेले नाही. प्रत्येक स्त्रीचे काम, गरीब गोरगरिबांचे कामं सुद्धा त्यांनी केलेले आहे. आणि सभामंडप प्रत्येक गावामध्ये, तालुक्यामध्ये कोणीही म्हटलं तरी तुम्ही आम्हाला या पेशंट आजारी आहे, तुम्ही आम्हाला ॲम्ब्युलन्स द्या, त्यांनी कधीही नाही म्हटले नाही. अहोरात्र त्यांनी जागा असून आणि कुठल्याही कार्यकर्त्यांना गाडी दिली असेल, ॲम्ब्युलन्स दिलेली असेल, पैसे दिले असेल, कोणालाही ते नाही म्हटलेच नाही. असे आमदार आपल्या तालुक्याला पहिल्या वेळेस लाभलेले आहे.
एक प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारावा असं वाटतो की <clears throat> जसं तुम्ही सांगितलं की वेगवेगळे कामं झाली आहेत, या वेगवेगळ्या कामांमध्ये जनता विकासाला मत देईल की आता जी उमेदवार आहेत डॉक्टर दिनेश परदेशी आणि एकनाथराव जाधव यांच्या बाजूने जाईल, काय वाटतं?
नाही, बोरनारे सरांनाच मतदान देणार आहे. ग्रामीण भागामध्ये बोरनारे सरांच्या एका एका गावामध्ये 5 ते 10 कामं केलेले आहे. आम्ही सुद्धा ग्रामीण भागात फिरून आलेले आहे.
तर बरेच जनता म्हणते की बोरनारे सरांचे काम जास्त आहे. दिनेश परदेशी पहिल्या वेळेस आम्ही पाहिलेले आणि कोणी पाहिलेले सुद्धा नाही त्यांना दिनेश परदेशीला. बोरनारे सरांच्या एका एका गावामध्ये जवळजवळ 10-10, 15-15 चक्कर आमदार झाल्यापासून झालेले आणि काम सुद्धा केलेले, त्यामुळे ते बोरनारे सरांनाच मतदान करणार आहे.
शहरामधल्या विकास कामांवरती प्रामुख्याने चर्चा होत असते ताई, की डॉक्टर दिनेश परदेशी सांगतात की 25 वर्ष मी तिथं सत्ता ठेवलीत आणि नगरपालिकेचा विकास केलाय. दुसरीकडे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे सांगतात की मी आमदार झाल्यानंतर मी ग्रामीण भागाचा विकास केलाय, तर मग मला एक संधी द्या, गावाकडे आल्यानंतर मी सुद्धा ग्रामीण भागाचा आणि शहराचा विकास करेल असं डॉक्टर दिनेश परदेशी सांगतात. तर मग लोक जनतेमध्ये तो संभ्रम तयार होतोय. आणि दुसरी गोष्ट सांगितली जाते की या 3000 कोटीमध्ये कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार असल्याचा आरोप सुद्धा होतोय.
नाही, त्यांनी कामं खूप केलेले आहे. दिनेश परदेशींनी शहरामध्ये सुद्धा स्वच्छता कमी, आता बरेच कर्मचाऱ्यांना एक महिन्यापासून एक वर्षापासून पगार झालेले नाहीये आणि vaijapurमध्ये स्वच्छता पण खूप कमी आहे. यांनी पाणी सुद्धा फिल्टर केले नाही 15 वर्षापासून. तर तुम्ही अशा आमदारला कोण निवडून देणार आहे सांगा तुम्ही. यांनी आता पाणी फिल्टरची सुद्धा व्यवस्था बोरनारे सरांनी ग्रामीण भागात केली, यांना शहरामध्ये सुद्धा करताना आली, त्यांना कोण आमदार करणार आहे सांगा तुम्ही.
ग्रामीण भागामध्ये पाण्याची व्यवस्था सरांनी केली म्हणताय तुम्ही जसं की, तर मग शहरासाठी सरांची भूमिका काय, शहरासाठी काय केलं?
सरांनी vaijapurमध्ये प्रत्येक समाजाला सभामंडप दिले, प्रत्येक गावामध्ये त्यांनी बरेच ठिकाणी आता नवीन नवीन ठिकाणी वानवाडी, vaijapurमध्ये वेगवेगळ्या भागामध्ये त्यांनी रस्ते केले, पाण्याचा प्रश्न मिटवलेला आहे आणि ते आता पाण्याची सुद्धा व्यवस्था करणारच आहे प्रत्येक ठिकाणी, त्यांनी असं ठरवलेलं आहे. vaijapurमध्ये मी पाणी फिल्टर आणणारच आहे. जर मला तुम्ही चांगल्या प्रचंड मताने निवडून दिले तर मी वेगवेगळ्या याच्यातून मन्याळ धरणाचे पाणी आणणार आहे. आणखी परत आता हे नवीन कारखाना उभारणार आहे vaijapur तालुक्यामध्ये. त्यांनी ऊसाचे बराच मोठा प्रश्न मिटवलेला आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. आता हे पाण्याचा कारखाना सुद्धा सुरू करणार आहे. तर त्यांनी असे कामं करायचे ठरवलेलेच आहे बोरनारे सरांनी, त्यामुळे काही
शेवटी जाता जाताचा एक महत्वाचा मूलभूत प्रश्न आहे की जसं आमदार सांगतायत की मी कामं केली आहेत, तर विरोधक सांगतायत की या कामामध्ये भ्रष्टाचार होतोय आणि आमदारांनी प्रत्येक गावात दोन दोन बोकी मोठी केली, त्याचा परिणाम या निवडणुकीत त्यांना सहन करावा लागणार आहेत आमदारांना, असं ते सांगताय.
नाही नाही, हे चूक आहे त्यांची. त्यांना आता काहीतरी भूल थापा मारायचे असते, त्यामुळे मग ते लोकांचे मन बदलून टाकायचे म्हणून ते असे बोललेले आहे. बोरनारे सरांनी कामं केलेलेच आहे.
तर मित्रांनो, आपल्यासोबत होत्या शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख सुलभाताई भोपळे आणि ताईंनी व्यक्त केलेल्या मतांबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. आपण या कार्यक्रमात सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद.